एक मोठी आणि धक्कादायक बातमी तुळजाभवानी मंदिरातून. तुळजाभवानी मंदिर संस्थान कार्यालयातून महत्त्वाच्या संचिका म्हणजे कागदपत्र गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मंदिरातील सुरक्षेच्या आणि गैरव्यवहाराच्या महत्त्वाच्या 50 पेक्षा अधिक फाईल्स गायब झाल्याचं उघड झालंय. या प्रकरणी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. झी 24 तासने ही बातमी दाखवल्यानंतर आता प्रशासन जागं झालेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. सुरक्षा गैरव्यवहाराच्या 50हून अधिक फाईल्स तुळजाभवानी मंदिर संस्थानाकडून गायब झालेल्या आहेत. ही बातमी झी 24 तासनं दाखवलेली होती. आज दिवसभर ही बातमी आम्ही दाखवतोय आणि त्यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी कारणे दाखवा नोटीस संबंधित कर्मचाऱ्यांना बजावलेली आहे. गेल्या 2 वर्षांपासून संचिका गायब झाल्याचा अहवाल दडवून ठेवल्याचंही समोर आलंय. दागिन्यांवर डल्ला मारणाऱ्या दिलीप नाईकवाडी याच्या संदर्भातील फाईल देखील गायब झालेली आहे. ही बातमी झी 24 तासनं दाखवल्यानंतर आता जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधितांना कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. ज्ञानेश्वर पतंगे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. ज्ञानेश्वर, नेमक्या काय घडामोडी घडलेल्या आहेत? जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणाची दखल घेतल्याचं कळतंय.
अगदी बरोबर आहे. तुळजापूर देवस्थानच्या ह्याच्यामधल्या 50 फाईल गायब झाल्याची बातमी आपण सकाळी झी 24 तासच्या माध्यमातून दाखवली आणि तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांनी याची दखल घेत आज जिल्हाधिकारी कार्यालयात मंदिर संस्थांच्या सर्व कर्मचाऱ्यांची त्यांनी बैठक घेतली. जवळपास तासभर ही सगळी बैठक चालली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्या सगळ्या प्रश्नाचा खुलासा खरं तर त्या कर्मचाऱ्याकडून घेतला आणि त्यांना विचारणा केली की इतक्या दिवस ह्या फाईली का गायब होत्या, या समितीचा अहवाल आल्यानंतर ही माहिती तात्काळ सादर का केली गेली नाही आणि यानंतर त्यांनी त्या संबंधित अधिकाऱ्यांना शोकॉज नोटीस बजावली आणि त्यांनी 8 दिवसाच्या आत या प्रकरणाचं उत्तर देण्याचं त्यांनी त्या नोटीसीमध्ये म्हणलं आहे, नाहीतर तुमच्यावर कारवाई केली जाईल असा देखील इशारा त्यांनी नोटीसीच्या माध्यमातून दिला आहे.
निश्चित धन्यवाद ज्ञानेश्वर, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान याबद्दल स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी काय माहिती दिली आपण बघूयात.
त्यांना माझ्याकडे ती फाईल आली होती, एक रिपोर्ट होता, तर त्या जे संबंधित जे आहेत त्यांना माझ्याकडे ती फाईल आली होती. त्याच्यामध्ये जे संबंधित आहेत ज्यांच्याकडून ते मला वाटतं चार्ज हँडओव्हरमध्ये इश्यू आला होता, तर ज्यांच्याकडून ते चार्ज हँडओव्हर झालेलं नाही आहे त्यांना शोकॉज इश्यू करण्यासाठी आम्ही ते फाईल मूव्ह केलेली आहे. एक रिपोर्ट होता, तर त्या जे संबंधित.